ओ आणि नसतो आणि
एवढं बारीक का काढतोय? जरा मोठं काढ. क.
क कमळचा.
क क. हा, क कमळ. लय बारीक काढतोय सोनू. र रवीचा.
रवाचा. ख खट्टारा.
र र र र रवी.
ग गर.
र रवी. र र र.
अच्छा. ग.
इकडे बघ. र. रा रा.
हा. R.
र ला काना रा.
र ल का.
हा, 11. आणि जरा नीटली इकडे वरती टच करून लिहायचं, खाली नाही लिहायचं, मधोमध लिहायचं, मधोमध.
रा.
या लाईव्हला. झालं का सगळ्यांचं जेवण? कोण कोण आहे लाईव्ह बोला. जेवण झालं का सगळ्यांचं? आजचे शॉर्ट व्हिडिओ केलेत बघा सगळ्यांनी. 12. मधोमध लिहायचं. कोण कोण आहे लाईव्हला? हाय नारायण दादा, बोला. कुठून बोलताय? लाईव्ह कुठून बघताय तुम्ही?
11, 12,
13.
13.
झालं का सगळ्यांचं जेवण? आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेत बघा सगळ्यांनी. आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बोलते की दादा, बोला तुम्ही कुठून बघताय लाईव्ह?
12, 13, 14.
हाय महेश दादा. ताई मिसरी <laughs> लावता का तुम्ही? का हो दादा? लय प्रश्न पडतात हा माणसांना.
मम्मी, हे जर इथं असं लाईन वरती कसं हे असं दिलं?
14. 14.
हे अरे हे बघ, हे जे इथं एक लाईन.
दोन मात्रा. दोन मात्रा. हाय. हो हो हो, लावते.
14. हे बघ.
वरती दोन मात्रा. 15.
आणि काय होतं? येस.
हे झालं की अजून
ध ध धबधब्याचा.
ड ड धबधाचा.
मला सांगितलं दाजींनी केलं. <laughs> मी कुठं खोटं बोलते मग, मी पण खरंच तर सांगते.
हे बघ.
हा रा.
रा. हे बघ असं.
हाय हाय सागर दा, हाय सुनीता ताई. हा रा दिसतोय ना? हा हा.
हा रा.
चॅनलवर नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत. रला काना बाळा.
हा.
हा काना 15.
काना.
आणि वरती धवर टिंब. काय करत आहात? काही नाही दादा, आता शॉर्ट व्हिडिओ काढले आणि लाईव्ह घेतलं. म्हटलं सगळ्यांना सांगूया आजचे शॉर्ट व्हिडिओ काढले, सगळ्यांनी बघा जाऊन. आवडले तर कमेंट करा, शेअर करा. का बरं लावता? कामं होण्यासाठी अशी कामं होत नाहीत. कंटाळा येतो, सवय झाली आता. जेवण झालं का सगळ्यांचं? नाव घ्या. कसलं नाव घेऊ? तुम्ही काय हो तुम्ही? काय दादा तुम्हाला बोलायचं मला समज. हाय विठ्ठल दादा, आवाज खूप क्यूट आहे.
11, 12, 13, 14, 15, 16,
Okay, thank you. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आधी. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. माझं नाव ओके सुनीता ताई बोला ना. जेवण झालं का? नाही दादा, आज उपवास आहे. One like done, thank you Arvind दादा. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा. हाय जय दादा. वरती बांधा ना मॅम. कशाला बांधू ग, ओले सुकले नाही आहेत अजून. जय शिवराय. हाय पाटील दादा.
7,
17.
11, 12, 13, 14, 15, 16, 17.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. ओले कशा केले आज? धुतले, उपवास आहेत ना. Where are you from? Me Kalyan Titwala. Hi Anand Kumari. Hi. उपवासला केस का धुवायचा? पहिल्याशी हाय दादा सवय आहे, उपवास वगैरे असला की केस वगैरे धुवायचं.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
टिटवायला राहायला आहेस का? हो हो, मी टिटवायला राहायला आहे. जय दादा हॅलो.
Which language you are speaking? Marathi. Hi hi. पुण्याची कोण आहे का? माहीत नाही दादा कोण कोण आहे पुण्याचे. दादा नका म्हणू, दादाच म्हणते मी दादा सगळ्यांना. होय, रिअली. कोणत्या देवाचा उपवास आहे? महादेव बम बम भोले आपले. जय जिजाऊ, जय शिवराय. झालं का सगळ्यांचं जेवण? कोण कोण कुठून कुठून बघताय? दादांचं चांगलं असतं वय. हाय. महाराष्ट्रात राहता आहात का? हो, महाराष्ट्रातच आहे दादा मी. मी मोबाईलमधून बघतोय. ते मलाही माहिती आहे, सगळे मोबाईलमधून बघतात. कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून ते बघते, ते मी विचारलं. काम नहीं है आपको? ओके. साक्षीताई, काम आहेत ना तुम्हाला?
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19,
जाऊ शकता. नाशिक, ओके. हाय. सागर, कमेंट नीट करा सगळ्यांनी प्लीज. किती वेळ आहे तुमचं वय?
20.
किती आहे? 32. मी सांग सोलापूरवरून बघतोय. नाही, ओके दादा. अविनाश दादा, काय म्हणताय? मला माझ्या इन्स्टा आयडीला फॉलो करा. मी तुमच्या शेजारी. कुठे शेजारी? मी रतनचा पाटण. ओके. हो, जेवण झाले का? नाही दादा, शेंगदाणे चहा खाल्ले.
मम्मी, मम्मा,
20 आता 21चा, 21 ते 30 पर्यंत लिहायचं. ते तुला नाही येणार, मी तुला नंतर सांगते ते. ठेव आता.
काय काय तीस?
शेवगाव तालुका, ओके.
मी सांग, मी लिहिणार, तू सांग.
नगर. नमस्कार नमस्कार नमस्कार. ओके, नमस्कार.
मम्मा, फक्त तीनच पान होत.
तुमच्या वरती राहते मी, चाळीत राहते, माझ्यावरती कोणी नाही राहते. दुबई? अगं बया, दुबईला पण तोंड जातं माझं. वाटत नाही खरं बाबा.
मम्मा,
21, 22, 23 ते 1 31, सॉरी, 21 पासून 30 पर्यंत घ्यायचे.
तीन पान आहेत.
हम्म. आता 21. राधे राधे.
तीनच आहेत इतके.
तुम्ही किती सुंदर आहे. कशाचं डोंबल सुंदर आहे. हॉट दिसता खूप. ओके. खरंच हो मॅडम.
मम्मा, इथे 21 पर्यंत लिहायचंय मला.
काय तुम्ही आधी बोललाला दादा, मी नाही बघितलं तुमचा नगर.
21 लिहून झालं की मग संपला अभ्यास.
30 पर्यंत लिहायचं. 21 ते 30ची लाईन एकच असते ना?
थांब. 31 पर्यंत.
30, 30.
30. तू सांग.
काय पण बोलतात राव. हा ना. अहमदनगर, ओके. गणेश दादा अहमदनगर. तुम्ही कुठून बोलत आहात? कल्याण टिटवाळा.
गाव टिटवाळा. मी गाव टिटवाळा.
हम्म.
मग तिथलं
मुलगी काय म्हणते हो मॅडम? मुलगी नाही, माझा मुलगा आहे. प्रमोद पाटील हाय. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा की. कंजूसपणा किती करतात. मेसेज तर पटापटा पटापटा करतात, पण एक टच करून लाईक करायला किती जीवावर येते माणसांच्या. कंजूस मारवाडी लाईक करण्यामध्ये सगळे. हाय अविनाश दादा. ठाणा, ठाणा तालुक्यात आहे टिटवाळा. स्क्रीनला टच करून ठेवा. लाईकचं ऑप्शन पहिलं लाईक करा सगळ्यांनी. लाईकचा थंबेलला लाईक करा. हार्ट लाईक वगैरे ते सिम्बॉल वगैरे करून काही उपयोग नाही. अमोल यादव हाय. राजेश हाय. बाळा, मला पण बॉटल आण रे पाण्याची. लाईक कसं करतात? स्क्रीनला टच करून ठेवा. लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. तुम्हाला काय झालं हसायला? माया कोण आहे? मला नाही माहिती माया कोण आहे. कुठं आहे माया म्हणून कोण आलंय कुठं अजून? कोण नसतं नाही आलं. 3 लाईक झालेत बघा. हो ना, एवढ्या लोकांमध्ये फक्त 3 लाईक झालेत. काय वाटलं पाहिजे माणसांना. हाय 7 स्टार. नमस्कार. माझ्या या अन्य मंदिरा सत्यम शिवम सुंदरम. ओके महेश दादा, तुम्हीच बोलले ना माझं पाणी.
मी पाणी नाही पित होतो.
मग पाण्याची बॉटल आण म्हणले.
मी पाणी बॉटल मी मी पित नव्हतं पाणी.
जा पाण्याची बॉटल आण ना मला पण.
मी माझी बॉटल्या सगळ्या समोर ठेवत होतो.
बरं, मला एक मोठी बॉटल पाण्याची आण. माया नाही म्हणलेले मी, मला आण पाण्याची बॉटल असं बोलले. लाईक करा, लाईक सगळ्यांनी. लाईक करण्यात किती कंजूसपणा करतात.
ही बघ, ही वाली पाहिजे की दुसरी आणू?
वाव, किती गोंधळ आहे. दे कुठली तरी दे, पाणी पिऊ दे, तहान लागली मला.
मला पण थोडस आवाज कर.
आवाज कर जरासं.
छी नाही. पाणी. ड्रिंक म्हणजे फक्त पाणी असतं आमचं. तुमचे हो काय करतात? अहो आमचे रिक्षा चालवतात. आमची ऑटो आहे स्वतःची, ऑटो चालवतात. हाय मॅडम, पाणी गोड आहे का? पिऊन बघा. हाय. पाण्यासारखं पाणी असतं. आता गोड आणि कडू काय आणि खारट काय? पाण्याची चव माहीत नाही कुणाला? लाईक कसं करायचं? स्क्रीनला टच करून ठेवायचं, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. नाही तर वरती 3 डॉट आहेत, त्याला क्लिक करा, तिथे लाईकचं ऑप्शन येईल. मॅम तुमची नाही, स्क्रीनवर दिसते मला मागचं. काही झुरळ वगैरे नाहीये माझ्या घरात. सतत औषध मारत असते मी घरात. पाल पण नाही, झुरळ पण नाही, मुंगी पण नाही, काहीच भेटणार नाही माझ्या घरात. तुमचे गाव कुठे आहे? सातारा. मी सातारचे आहे. मेढा आंबेघर. तुम्ही कुठनं कुठनं बघताय लाईव्ह सांगा सगळ्यांनी. शॉर्ट व्हिडिओ बघा आजचे सगळ्यांनी. आज माझे 10K complete व्हायला पाहिजेत. किती राहिले? 500च राहिले तो फक्त. आज 500 सबस्क्रायबर झाले पाहिजे. 10K complete. माझे 20 22 तारखेला जर माझे 20K complete झाले ना, 20K, 20Kचा मी केक कापणार आहे लाईव्हमध्ये. 22 तारखेला आमची ॲनिव्हर्सरी आहे. सो त्या दिवसापर्यंत 10K अजून झाले पाहिजे माझे. मॅम केक कधी कट करणार? 20K झाल्यावर. 10 केला नाही हो, कॉमन झाले 10K. आता 20K आणि 50 केला केक कट करणार. 22 तारखेच्या आत 20K झाले तरच कट करणार, नाही तर नाही. लाईक ऑप्शन कुठे आहे? 3 डॉट आहेत ना दादा, बघा तुमच्या स्क्रीनवर वरती, तिथे लाईकचं ऑप्शन येईल तुम्हाला. नाही तर स्क्रीनला टच करून ठेवा, तिथे लाईकचं ऑप्शन येईल. म्हणजे तुमचे कट करणार आणि स्वतःच खाणार, आम्हाला नाही. लाईव्ह घेणार ना दादा, लाईव्ह मध्ये सगळ्यांना मी पीस दाखवणार. आणि जेव्हा 1 मिलियन होणार तेव्हा सगळ्यांना बोलवणार. लाईक करा मित्रांनो, सपोर्ट करा. बरोबर बघा, आपले माणसं आले की बरोबर बोलतात पहिलं. नमस्कार दादा, झालं का जेवण? 22 तारखेच्या आत माझे 20K झालेच पाहिजेत. सगळ्यांना केक मी लाईव्ह मध्ये चारणार. तुमच्या हिस्साचा मीच खाणार सुरुवातीला. 1 मिलियन झाल्यानंतर सगळ्यांना बोलवणार. शॉर्ट व्हिडिओ म्हणून पैसे कमी मिळतात. शॉर्ट व्हिडिओ माझा अजून चॅनलच मोनिटाईज नाही झालं, मला एक रुपयाही भेटत नाही. मी चॅनल मोनिटाईज होण्यासाठी तर मी लाईव्ह घेते की बाबा चला वॉच टाइम माझा पूर्ण झाला पाहिजे म्हणून. चॅनलच मोनिटाईज नाही तर शॉर्ट व्हिडिओज अजून पेमेंट कुठलं भेटेल?
5 लाईक झाल्यात, 7 लाईक झाल्यात आत्ताशे दादा. तुम्ही केल्यानंतर कदाचित अजून 2 लोकांनी केले कुणीतरी. Thank you so much. सगळ्यांनी लाईक करा हो, लाईक करा. लाईक करायला पैसे तुमचेही जात नाहीत आणि मलाही भेटत नाहीत. फक्त एक चांगलं वाटतं की हा चला एवढ्या लोकांनी लाईक केलं आपल्याला. बाबू काय सारखी फ्रीज उघडतोय? 8 झाले. Thank you. बोला बोला, सगळेजण झोपले की काय?
माझे चार बोटल्या, तुमचे तर एक.
बाबूला ओरडला हो. मग काय करू, फ्रीज चालू करून ठेवलेले आहेत का वेळ? फ्रीजचा आवाज यायला लागला टिंग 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 टिंग, म्हणून मला लक्षात आलं की हा फ्रीज पशीच उभा आहे. Like done, thank you. 10 like झाले अश्विनी ताई.
हे 10 नाही, 11.5 नाही, 1 झाले, 1 लाईक.
जेवण झालं का सगळ्यांचं? कुठून कुठून लाईव्ह बघताय बोला सगळ्यांनी.
पप्पांचे 100 झाला आणि तुझे तर एकच.
आज 10K तरी झालेच पाहिजे. 500 सबस्क्रायबर फक्त कंप्लीट, अनकम्प्लीट आहेत. ओके, 500 कमी आहेत. 9:30 झालेले आहेत. आज होतील बहुतेक 10K तर आज होतील, पण मला 22 तारखेच्या आत 20K complete करायचे आहेत. तुम्ही जेवलात का? नाही ताई, उपवास आहे आज सोमवारचा. 20K complete झाले ना 22ला की मस्त केक कापणार. आमची अॅनिव्हर्सरी पण आहे आणि मी मेन म्हणलं तर अॅनिव्हर्सरीसाठी केक नाही कापणार आहे, त्या केकवर लिहिणार आहे 20K complete, त्याच्यासाठी मी केक कापणार आहे.
पण आपली anniversary कधी आहे? मग आपली अॅनिव्हर्सरी तर येणारच ना अजून 5 महिन्यांनी.
नाही नाही, 22 तारखेला आमच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी. Same to you.
तेव्हा लग्न होणार.
लग्न झालंय आमचं 2014लाच, आता फक्त अॅनिव्हर्सरी आहे.
पहिलाच तुझा बर्थडे कुठं नाही तुझ्या.
माझा बर्थडे आणि तुझा बर्थडे सप्टेंबर मध्ये असतो.
आता तुझ्या बर्थडेला तर केकच नाही आणला. मोठी झाली अजून तुझ्या बर्थडेला केक नाही आणला, फक्त गिफ्ट मिळलं.
बोला बोला सगळ्यांनी बोला, झालं का जेवण? लाईव्हला खूप कमी लोक आहेत. मी 5 मिनिटात परत येते हा. सगळ्यांनी या 5 मिनिटात परत, थोडंसं काम आहे अर्जंट, 2 मिनिटात येते परत.